आपण पाहत आहात जनता NEWSxPRESS.
जीव निर्जीव यांच्यामधील क्रिया प्रतिक्रिया व आंतरक्रियामधून साकार झालेली सजीवांच्या सभोवतालची परिस्थिती म्हणजे पर्यावरण होय. पर्यावरणाची गुणवत्ता वाढवणे, समस्या व संवर्धनाविषयी जागरूकता निर्माण करणे आणि पर्यावरण विषयक निर्णय घेण्याची क्षमता निर्माण होण्यास पोषक वातावरणाची निर्मिती करणे या एकमेव हेतूने इको फ्रेंडली लाईफच्या माध्यमातून संपूर्ण भारतभर मिशन सातशे कोटी वृक्ष लागवड करण्याचा उपक्रम सुरू आहे. या उपक्रमाअंतर्गत आतापर्यंत ठाणे, मुंबई येथील सर्व वयोगटातील महिला पुरुष यांच्या सहभागातून ई एफ एल सेंटर म्हसा, मुरबाड तालुका या गावात हजारो फळझाडे लावण्याचे काम सुरू केले.
हा टाका, करा असा कृती करा.
प्रत्येक व्हिलेज इको व्हिलेज करण्यासाठी हा कृती कार्यक्रम असाच सुरू राहणार आहे.
कृती कार्यक्रम आहे, कृती का फोटो काढायचे नाही.
ई एफ एल सेंटरतर्फे स्थानिक शेतकऱ्यांना आंबा, चिकू, जांभूळ, चिंच, पेरू इत्यादी देशी फळझाडांचे वाटप करून लागवड करण्यात आली.
बसा खाली बसा, माती लाग, माती काढा, टाका त्याच्यात, टाका सगळ्यांनी माती त्याच्यात, व्यवस्थित करा त्याला. बस खाली टाक माती बारीक बाजूने व्यवस्थित.
तीन बाय तीन फूट खड्डा खोद खोदून शेणखत टाकून झाड मोठे होईपर्यंतच्या प्लॅनसह लावण्यात आली.
हो, सांगा त्यांना कसं टाकायचं ते. हा हा, जे करताय तसं करा सर्वांनी.
म्हसा गावातील जिल्हा परिषद शाळेच्या आवारात तसेच गावातील अनेक ठिकाणी यावेळी वृक्षारोपण करण्यात आले.
हा, एकच चांगला आहे. ओके ओके, गुड.
यामध्ये इको फ्रेंडली लाईफचे प्रतिनिधी आणि ग्रामस्थांसह म्हसा गावच्या सरपंच देखील सहभागी झाल्या होत्या.
नाही, फक्त मी झाडाचे फोटो काढतोय.
इको फ्रेंडली लाईफचे प्रमुख पर्यावरण तज्ज्ञ सर अशोक एनजे संपूर्ण भारतभर फळझाडांची लागवड व्हावी याकरिता सातत्याने प्रयत्नशील आहेत. त्यांच्या या उपक्रमाला प्रतिसाद देत मुंबईतून प्रणाली सेवाभावी महिला असोसिएशन या संस्थेच्या अध्यक्षा गौतमी जाधव यांनी विशेष बस करून म्हसा या गावी महिला मंडळासह वृक्षारोपण कार्यक्रमात सहभाग घेतला. एक व्यक्ती एक झाड प्रत्येक वर्षी प्रत्येक ठिकाणी आणि एक गाव हजार फळझाडे लाव असा नारा देऊन एक व्यक्ती एकच झाड नव्हे तर एकच्या ऐवजी पाच झाडे प्रत्येक व्यक्तीने लावून त्यांना जगवायला हवं. त्यासाठी चार वर्षाच्या प्रत्यक्ष कृती कार्यक्रमात सहभागी होण्याचे जाहीर आवाहन सर श्री अशोक एनजे यांनी केले आहे.
आपल्यामध्ये शाळा करणारा
हे बघा, कोणी नस <laughs> तुम्ही बसलाय मातीवर, तुम्ही या बाजूला या. हा, ती माती घ्या इकडे. बाय इकडे बघ. चला चला पुढे चला. आहेत हे खड्डे आहेत ना, एक एक खड्ड्याच्या इथे उभे राहा. चला चला. हा हा तुमच्या इथे असे जे खड्डे दिसतात तिथे उभे राहा पटापट एक एक घेऊन. हा, ते काय फिरायचे नाहीत, जायचं पटकन पटापट.
अरे चला तुम्ही दोघे इकडे या, पाण्याची बॉटल वाले.
बरोबर खड्डे शोधले प्रत्येकाने.
हा, मग त्यांना ऑर्डर द्यायला लागते, मला जावा खड्डे शोधा आणि तिथे थांबा.
हा एवढे
मग नाही तर एवढं.
अरे पावडं घे इकडे जरा एक मिनिट. पावडं घे लवकर लवकर. थांबा थांबा, खाली माती टाकायची. हे कलम आहे ना, कलम. ते प्लास्टिक वरती टाक. अजून माती टाक, अजून माती टाक.
हम्म येस, झालं. चला लगेच पुढे सर, पुढे बाकीचं ते करतील. या पुढे या. सगळे सगळे ऑन the stop थांबलेले आहेत सर, सगळे ऑन the stop थांबलेले आहेत. तुम्ही पटापट एक करत चला. हा,
चला फटाफट लवकर लवकर.
फक्त तुम्ही राहून घ्या.
अरे फावडा घे लवकर इकडे. अरे फावडा
एकच आहे पावडा.
चला काढा.
हम्म नाही, व्हिडिओ काढतोय.
उभा घ्या.
चालू चालू.
फोटो घे, व्हिडिओ घे.
शाळा मास्तर सगळे सुट्टीवर.
आपणच मास्तर लावा सर.
हो.
जरासं
अगं थांब.
हे बघा, कोणी नस <laughs>
पावडं नाही येत, काय नाही.
तुम्ही बसलाय मातीवर, तुम्ही या बाजूला या. हा, ती माती घ्या इकडे. बाय, इकडे बघ.
चला, थांब थांब, तो उभं राहा, इको फ्रेंडली.
हा.
थोडी जास्त आहे ते इकडे. तर या दोघींनी मला ही जी भेट दिलेली आहे, तर ही प्रेमाची भेट आहे. या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी तुम्ही बोलवलं, चांगलं मार्गदर्शन केलं आणि त्या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे की पुढच्या चार वर्षामध्ये त्या दोघी लक्षाधीश नाही कोट्याधीश झालेल्या असल्या पाहिजे.
जीव निर्जीव यांच्यामधील क्रिया प्रतिक्रिया व आंतरक्रियामधून साकार झालेली सजीवांच्या सभोवतालची परिस्थिती म्हणजे पर्यावरण होय. पर्यावरणाची गुणवत्ता वाढवणे, समस्या व संवर्धनाविषयी जागरूकता निर्माण करणे आणि पर्यावरण विषयक निर्णय घेण्याची क्षमता निर्माण होण्यास पोषक वातावरणाची निर्मिती करणे या एकमेव हेतूने इको फ्रेंडली लाईफच्या माध्यमातून संपूर्ण भारतभर मिशन सातशे कोटी वृक्ष लागवड करण्याचा उपक्रम सुरू आहे.
या उपक्रमाअंतर्गत आतापर्यंत ठाणे, मुंबई येथील सर्व वयोगटातील महिला पुरुष यांच्या सहभागातून E F L centre Mhasa, Murbad तालुका या गावात हजारो फळझाडे लावण्याचे काम सुरू केले. प्रत्येक व्हिलेज इको व्हिलेज करण्यासाठी हा कृती कार्यक्रम असाच सुरू राहणार आहे. ई एफ एल सेंटरतर्फे स्थानिक शेतकऱ्यांना आंबा, चिकू, जांभूळ, चिंच, पेरू इत्यादी देशी फळझाडांचे वाटप करून लागवड करण्यात आली. तीन बाय तीन फूट खड्डा खोद खोदून शेणखत टाकून झाड मोठे होईपर्यंतच्या प्लॅनसह लावण्यात आली. इको फ्रेंडली लाईफचे प्रमुख पर्यावरण तज्ज्ञ सर अशोक एनजे संपूर्ण भारतभर फळझाडांची लागवड व्हावी याकरिता सातत्याने प्रयत्नशील आहेत. एक व्यक्ती एक झाड प्रत्येक वर्षी प्रत्येक ठिकाणी आणि एक गाव हजार फळझाडे लाव असा नारा देऊन एक व्यक्ती एकच झाड नव्हे तर एकच्या ऐवजी पाच झाडे प्रत्येक व्यक्तीने लावून त्यांना जगवायला हवं. त्यासाठी चार वर्षाच्या प्रत्यक्ष कृती कार्यक्रमात सहभागी होण्याचे जाहीर आवाहन सर श्री अशोक एनजे यांनी केले आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.